C MARATHI, चर्चाही होणारच.
जिल्हा परिषद मतदारसंघात अत्यंत चुरशीची लढाई चालू आहे. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून आपण निवडणूक लढावी अशी मागणी केली होती, पण महाडिक साहेबांनी आपण निर्णय दिला की मी निवडणूक लढवणार नाही. एक सामान्य कार्यकर्त्याला आणि आपण भाजपच्या वतीनं संमती चौगुले आणि अशोक माळी यांना उमेदवार दिली. महाडिक गटाने एक चांगला निर्णय घेतला. आज भाजपनं प्रचार यंत्रणेत आघाडी घेतल्या. या सर्वसामान्य मतदारांनी महाडिक गटाला आपण काय सांगाल?
मी आज महाडिक गटाला तेच सांगायला आलेली आहे की उमेदवारीची मागणी जरी या मतदारसंघातून माझी झाली असेल तरी सुद्धा ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांना चांगली संधी देण्यासाठी हे आमचं सुद्धा काम आहे. त्याच्यामुळे त्यांना ती संधी मिळावी हा आग्रह आमचा आधीपासून होता आणि त्या पद्धतीनं चांगली लोक आज उमेदवार म्हणून लोकांच्या समोर जात आहेत. मी महाडिक गटाला हेच सांगायला आली आहे की हे आमचं हक्काचं कार्यक्षेत्र आहे आणि त्याच्यामुळे मला आत्ता सांगण्यात आलं रॅली वगैरे यांची ऑलरेडी झालेली आहे आणि त्यामुळं महाडिक गट पूर्णपणे ऍक्टिव्ह आहे, पूर्णपणे आमच्या उमेदवारांच्या पाठीशी ताकदीनं काम करतोय. पण ऍडिशनली अजून एक आपल्याला यावेळेस खूप कमी दिवस राहिलेले आहेत, त्यामुळं कमी दिवसात जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचून या उमेदवारांचं नाव चिन्ह घराघरात पोहोचवणं ही आमची जबाबदारी जास्त वाढलेली आहे, ते सांगायला आज मी इथे आलेली आहे.
एक भाजपच्या सक्षम कार्यकर्ते म्हणून भाजप मतदारांना काय सांगाल?
भाजप कार्यकर्त्यांना सांगण्याची गरज नाही आहे. भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता हा भाजपच्या कामाशी आणि विचाराशी ऑलरेडी जोडला गेलेला आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे आपल्याला काय काम करायचंय, कशा प्रकारे करायचं आहे, कामं कुठे होतात, कामे घेऊन गेल्यावरती निर्णय कुठे होतात हेही त्याला चांगलं माहिती आहे. त्या पद्धतीनं प्रत्येक भाजप कार्यकर्ता आपल्या आपल्या जबाबदारीने काम करतोय.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात ज्या पद्धतीने आपण उमेदवारी दिली त्याच पद्धतीने विजय झाल्यानंतर कुंभोज मतदारांची अपेक्षाही मोठ्या वाढलेल्या आहेत, त्या आपण नक्की पूर्ण कराल का?
100%, कारण का तुम्ही जर बघितलं तर आज हातकणंगलेमध्ये खासदार आमचे आहेत, आमदार आमचे आहेत, त्याशिवाय विशेष म्हणजे महाडिक साहेब आहेत, आवाडे साहेब आहेत. त्यामुळे मला नाही वाटत की जर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पण आमच्याकडे आली तर कुणाकडूनच काम करून घ्यायला आम्हाला काही अवघड वाटेल आणि त्यामुळे त्यांच्या ज्या अपेक्षा असतील त्या जास्तीत जास्त पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
कुठे बी हुडीक जिल्ह्यात फक्त महाडिक या आशयानं पुन्हा एकदा कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात महाडिक घराणं सक्रिय झालं आणि खऱ्या अर्थानं भाजपच्या राजकारणाला आणि मतदारांना आज सुरुवात झाली असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आमदार महादेवरावजी महाडिक यांच्या आदेशाप्रमाणे शौमिका आज प्रचार यंत्रणेत सक्रिय झाल्यात. महाडिक गट सक्रिय झाला. महाडिक आवाडे यड्रावकरांची गट्टी नक्कीच भाजपचे सर्व उमेदवार विजय करेल असा विश्वास मी व्यक्त करतो. विनोद शिंगेसह कॅमेरामन नंदिनी चव्हाण, भेंडवडे.